सर, लहान हल्ली लहान मुलांमध्ये केस गळण्याचं प्रमाण वाढलंय, अकाली केस पिकायला लागले आहेत आणि ऐन तारुण्यामध्ये म्हणजे विशीमध्ये असलेल्या मुलांना टक्कल देखील पडायला लागलेलं आहे. ही प्रामुख्याने हल्ली दिसणाऱ्या समस्या आहेत.
हम्म.
काय सांगाल यावरती?
तर तुम्ही आता बराच वेळा आपण आमच्याकडे खूप सारे पेशंट येतात वयाच्या दहा आठव्या वर्षी, दहाव्या वर्षी, म्हणजे जे चौथीला आहेत, पाचवीला आहेत, सातवीला आहेत आणि त्यांचे केस पांढरे व्हायला लागलेले आहेत. आम्ही त्यांना इंग्लिशमध्ये कॅनायटिस म्हणतो किंवा पांढरे केसाची समस्या म्हणतो. आणि त्यामुळे ते त्यांना शाळेत थोडे सगळे मुले चिडवतात, हे होतात, त्यामुळे ते बरेच सायकोलॉजिकली पण अफेक्ट व्हायला लागतात. तर हे प्रमाण आता खूप वाढले. आधी जेव्हा चाळीसी, पन्नासी, साठी नंतर आपल्याला पांढरे केस दिसायचे, आता ते आपल्याला दहा, बारा, पंधरा वर्षाचे असताना दिसतात. तर त्यात बहुतांशी कसं असतं, त्यामध्ये जेनेटिक कॉज असतं. म्हणजे आई वडिलांचे केस जर लवकर पातळ झाले असतील, पांढरे झाले असतील तर मुलांचे पण लवकर होऊ शकतात. दुसरं असतं हार्मोनल कॉजेस असतात. त्यानंतर न्यूट्रिशनल डिफिशियन्सी असतात, बऱ्याच न्यूट्रिशनल डिफिशियन्सी असतात, त्यामध्ये सुद्धा केस पांढरे होऊ शकतात. तर तुम्ही तुमच्या योग्य त्वचारोग तज्ञांना जर दाखवलं आणि जे व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स जे इझिली अवेलेबल आहे, खूप स्वस्त अवेलेबल आहे, आणि ते जर ते घेतलं किंवा कॅल्शियम पॅन्टोथेनेट म्हणून एक दुसऱ्या व्हिटॅमिनच्या गोळ्या येतात, त्या कुठल्याही डर्मॅटॉलॉजिस्टकडे आणि इव्हन लोशन्स पण अवेलेबल आहेत आपल्याकडे, जे पांढऱ्या केसांना परत काळा रंग आणण्यासाठी मदत करतात.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Only Manini चॅनलला जरूर भेट द्या.